सीपीआरमधील दोघा ब्रदरनी हलगर्जीपणा केला, त्यामुळंच Kolhapur आतील जुना बुधवार पेठ इथल्या त्रेसष्ट वर्षीय वृद्धाचा मृत्यू झाला असा आरोप करत आज मृताच्या नातेवाईकांनी आक्रमक भूमिका घेतली. त्या दोघा ब्रदरवर कारवाई करावी अशी मागणी करत नागरिकांनी सीपीआरमध्ये गोंधळ घातला. अखेर प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करू अशी ग्वाही वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली. त्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला. या प्रकरणामुळे सीपीआरमधील दूधगंगा इमारतीच्या चौथ्या मजल्यावरील मेडिसिन विभागात काही काळ तणाव निर्माण झाला होता.
महापालिकेच्या अग्निशमन दलातील सेवानिवृत्त त्रेसष्ट वर्षीय फायरमन कृष्णा दादू चौगले Kolhapur आतील जुना बुधवार पेठमध्ये राहत होते. आज सकाळी धाप लागल्यानं त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना उपचारासाठी सीपीआरमध्ये दाखल केलं. प्राथमिक उपचार झाल्यानंतर त्यांच्यावर दूधगंगा इमारतीमधील चौथ्या मजल्यावरील मेडिसिन विभागात उपचार सुरू झाले, पण उपचारादरम्यान दुपारी त्यांचा मृत्यू झाला. मेडिसिन विभागातील ब्रदर अमित भोपळे आणि नेल्सन श्रीसुंदर या दोघांनी हलगर्जीपणा करत उद्धट वर्तन केल्यामुळं कृष्णा चौगले यांचा मृत्यू झाला असा दावा करत कृष्णा चौगले यांच्या नातेवाईकांसह जुना बुधवार पेठेतील नागरिकांनी सीपीआरमध्ये गोंधळ घातला.
मला काय आमची की प्रधानांनी पूर्णपणे लक्ष दिलेलं नाही आणि डॉक्टर आत्ता पूर्ण खोटं बोलत आहेत. सकाळी कुठल्या प्रकारच्या आम्हाला त्यांनी माहिती दिलेली नाही पेशंटबद्दलची. आणि पेशंट जर सिरियस असतात तर तुम्ही I C यूमध्ये घेऊन द्यायला पाहिजे, जनरल वॉर्डमध्ये कसं घेऊन शकताय?
सीपीआरमध्ये तणाव निर्माण झाल्यामुळं अखेर इथल्या डॉक्टरांनी त्या दोघा ब्रदरना एका खोलीमध्ये बंदिस्त केलं. तर सीपीआरमधील सुरक्षा रक्षकांसह लक्ष्मीपुरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन संतप्त नातेवाईकांची समजूत काढली. तर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गिरीश कांबळे यांनी त्या दोघा ब्रदरची चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल असं सांगितलं. त्यानंतर नातेवाईकांनी कृष्णा चौगले यांचा मृतदेह ताब्यात घेतला.